नाशिक मुंबई महामार्गावर बस व ट्रकचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर येत आहे.
चल रे, बसले का?
दिनांक 12/8/2024 रोजी सकाळी 8:30च्या सुमारे VTC Wadivare फाटा येथे मुंबईकडून नाशिकच्या दिशेने जात असलेली ट्रक क्रमांक MH 15 DK 3116 व समोरून येत असलेल्या ST महामंडळ बस क्रमांक MH 40 AQ 6010 या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने मोठा अपघात झालाय. या अपघातामध्ये दोघे गाडी चालक तसेच कंडक्टर जखमी असून बसमध्ये बसलेले 5 ते 6 प्रवाशांना देखील मोठी दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच गोंदे फाटा येथे उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स ही घटनास्थळी दाखल होऊन जखमींना तात्काळ नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केलंय. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन शेजवळ, इगतपुरी.